श्री शिवाजी शिक्षण संस्थाद्वारा संचालित डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाला सत्र 2021-22 करिता MBBSच्या 50 जागा वाढल्यामुळे डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश क्षमता 100 वरून 150 झाली आहे. त्यामुळे डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाची खऱ्या अर्थाने सुवर्ण दिशेने वाटचाल सुरू झाली आहे, अशी माहिती श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान दिली आहे. पत्रकार परिषदेला संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली श्री शिवाजी शिक्षण संस्था झपाट्याने प्रगती करत असून डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाला मिळालेल्या वाढीव जागा ही त्यांचीच एक फलश्रुती आहे. हर्षवर्धन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणीचे सदस्य, डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता, संचालक आणि त्यांच्या चमूने घेतलेल्या मेहनतीमुळे 50 जागा वाढवून मिळाल्या. त्यामुळे होतकरू आणि हुशार विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार असल्याचे हर्षवर्धन देशमुख यांनी सांगितले. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या सर्व कार्यकारिणीचे शिवपरिवारातील नागरिकांनी अभिनंदन केले असून भाऊसाहेबांच्या स्वप्नपूर्ततेकडे खऱ्या अर्थाने संस्था मार्गक्रमण करीत असल्याची अशी भावना संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी पत्रकार परिषदेदरम्यान व्यक्त केली आहे.
मी म्हटल्याप्रमाणे सर्व कार्यरत असणारे संचालक, डीन, डॉक्टर्स, कर्मचारी यांच्या सर्वांच्या परिणामांचा हा परिपाक आहे आणि आम्ही त्याला हातभार लावण्याचा काम केलं आहे. आमचा काही मेजर रोल ह्याच्यात आहे असं आम्ही म्हणत नाही, पण वेळोवेळी अनेक लोकांनी त्यामध्ये हे 5 वर्षाची मुदत वाढ जी आम्हाला मिळाली ती पवार साहेबांनी आम्ही कार्यरत कार्यकारिणी कार्यरत झाल्यानंतर आम्हाला मिळाली. आणि यावेळी इन्स्पेक्शन झाल्याबरोबर स्वतः गडकरी साहेबांनी, आता हे खरं तर मी बोलू नये, पण गडकरी साहेबांचीसुद्धा यामध्ये फार मोठा सहभाग आणि वाटा आहे की त्यांनी एकूण आमचं काम करण्याची पद्धत, लोकांच्या प्रती असणारी आमची बांधिलकी हे बघून या आम्हाला 50 जागा वाढवून दिलेल्या आहेत. यामध्ये आता अजून डेव्हलपमेंट, कारण की शेवटी सेल्फ सस्टेन ही युनिट झाल्याशिवाय आत्तापर्यंत बाहेरचा पैसा पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजमध्ये द्यावून त्यांचे सॅलरीज किंवा इतर सगळे कामं केली जात होती. परंतु आता मागच्या 3-4 वर्षामध्ये त्यांच्या पगारासाठी आम्हाला कुठला पैसा उभा करावा लागला नाही. सेल्फ सस्टेनिंग ते युनिट होण्याच्या दृष्टीनं ती वाटचाल महाविद्यालयाची आहे, वैद्यकीय महाविद्यालयाची. यामध्ये सर्वच कर्मचाऱ्यांचा, HODचा आणि डॉक्टरांचा सहभाग आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.